31Dec नवीन वर्षाचा सर्वात धमाल क्षण आणि हा दिवस गोव्यासारख्या ठिकाणी साजरा करायचा म्हणजे आयुष्यातील बेस्ट एक्सपिरियन्स. आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण 31st night साठी गोव्याची कम्प्लीट ट्रॅव्हल गाईड पाहणार आहोत. कुठे जायचं, काय अवॉइड करायचा, बेस्ट पार्टीज कोणत्या, चिपेस्ट स्टे कुठे मिळेल. सर्वात आधी मोठा क्वेश्चन आहे, नॉर्थ गोवा की साऊथ गोवा? नमस्कार, मी Vinay Dindegave आज 31चा कम्प्लीट गाईड करणार आहे. या व्हिडिओ नंतर दुसरा व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. तुम्ही पार्टी लवर असाल तर नॉर्थ गोवा, यामध्ये बागा, कलंगूट आणि Tito's Lane, club, shake, night life आणि फायरवर्क या ठिकाणी 31st दिवशी सर्वाधिक गर्दी असते. बजेट स्टे अवेलेबल होतील, पण रेट डबल असतात. पीस लवर साठी साऊथ गोवा, पालुलम, कोलवा आणि आगोंडा. कमी गर्दी आणि जास्त नॅचरल ब्युटी मिळेल. शांत वातावरणात न्यू इयर साजरा करायचा असेल तर एकदम बेस्ट आहे. तुम्ही पार्टी पर्सन असाल तर नॉर्थ गोवा आत्ताच फिक्स करून टाका. कपल आणि पीसफुल वाईब हवा असेल तर साऊथ गोवा परफेक्ट आहे. 31st साठी गोवामध्ये येणं म्हणजे लाखो लोकांमध्ये एक होणं. 27 ते 1 जानेवारी हा पीक टाइम असतो. ट्रॅफिक जाम, रूमचे रेट दुपटीने वाढतात. तुम्हाला एकदम बेस्ट ट्रॅव्हल प्लॅन सांगतो. 28 डिसेंबरला गोवा एंटर करा. 29 आणि 30 ला बीच आणि वॉटर स्पोर्ट आणि 31 डिसेंबर रोजी पार्टी. लास्ट मोमेंटला यायचं असेल तर बाईक किंवा कार आधीच बुक करा, कारण 30 आणि 31 ला रेट ट्रिपल असतात. गोवामध्ये स्टे हा सर्वात महत्वाचा भाग आहे आणि 31 डिसेंबर रोजी रेट सर्वाधिक असतात. या ठिकाणी स्टे साठी सुमारे 800 ते 1500 रुपये पर पर्सन. यामध्ये Bunk and Brew, Ghost of Anjuna, The Lost Hostel असे अंजुनामध्ये बरेच बजेट हॉस्टेल आहेत. तुम्हाला प्रीमियम स्टे हवा असेल तर 7000 ते 15,000 पर्यंत जातो. यामध्ये ताज अगोंडा आणि प्लॅनेट हॉलिवूड साऊथ गोवा हे दोन तुम्ही प्लॅन करू शकता. गोवामध्ये फिरण्यासाठी रेंटल स्कूटी हे सर्वोत्तम ऑप्शन आहे. स्कूटीसाठी सुमारे 600 ते 1200 रुपये पर डे आणि बाईक घेतला तर 1000 ते 1800 रुपये पर डे जातात. तुमचा ग्रुप असेल तर कार घेणे एकदम बेस्ट, कारण 1800 ते 4000 मध्ये तुम्हाला कार भेटून जातो. स्कूटी, बाईक किंवा कार घेताना अग्रीमेंट कॉपी घ्या, हेल्मेट घाला. 31ला हेवी पोलीस चेकिंग असते. ड्रिंक अँड ड्राईव्ह अजिबात करू नका. आता आलोय सगळ्यात मजेशीर भागात. 31st night कुठे पार्टी करायची? नॉर्थ गोवामध्ये Curly Anjuna beach party, Tito's Lane countdown, Cubana hilltop party आणि सिंक नाईट क्लब. तुमच्याकडे बजेट कमी असेल तर बागा बीच शेक पार्टी तुम्ही एन्जॉय करू शकता. 31 डिसेंबर रोजी सनसेट स्पेशल, पर्पल मार्टिनी या ठिकाणी साऊथ गोव्याचे सर्वात टॉप पार्टीज असतात. पालुलमचं silent disco, Cola beach countdown event आणि आगोंडा बोनफायर बीच नाईट या ठिकाणी बीच पार्टीसाठी 500 ते 1500 रुपये, प्रीमियम क्लब मध्ये 3000 ते 8000 रुपये आणि व्हीआयपी टेबल असेल तर 15,000 ते 80,000 रुपये. माझ्याकडून एक छोटीशी टिप, ऑनलाईन तिकीट बाय करा. ऑन स्पॉट रेट दुपटीने जास्त असतात. 31 डिसेंबरच्या आधीच हे बीच एक्सप्लोर करून घ्या. यामध्ये पहिला आहे बागा बीच, दुसरा आहे कलंगूट बीच, तिसरा आहे वॅगेटर बीच, चौथा आहे अंजुना बीच आणि पाचवा आहे मोरजिम बीच, जिथे रशियन क्राऊड असतो. साऊथ गोवामधील कोलवा बीच, अगोंडा बीच आणि पालुलम बीच. सनसेट नॉर्थ गोवामध्ये वॅगेटर मध्ये सर्वात सुंदर असतो. 31ला गर्दी जास्त असते, म्हणून वॉटर स्पोर्ट हे 29 किंवा 30 ला करा. या ठिकाणी 2000 रुपयाचा कॉम्बो पॅकेज मिळतो, ज्यामध्ये parasailing, jet ski, banana ride, bumper ride, speed boat सर्व काही इन्क्लुडेड असतो. तर मित्रांनो, हा होता Goa 31st night complete guide. तुम्ही कोणत्या बीचवर काउंटडाऊन करणार आहात, नॉर्थ की साऊथ, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा ट्रॅव्हल गाईडसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या धमाल व्हिडिओमध्ये.